जय श्रीकृष्ण. आज आपल्या घरी बनणार आहेत वडे, बटाटे वडे. आणि आपल्याला खायचे आज बटाटे वडे म्हणजे वडापाव, मुंबईचा वडापाव. आम्ही कधीतरी आणून खायचो, आता इथे आपण बनवून खाऊया. पण ती बनवणार आहे यशोदा. मी दिली तयारी करून तिला सगळी.
मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे बटाटे वडे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: उकडलेले बटाटे, राई, जिरा, लसूण, अद्रक, मिरची, हिंग, हळद आणि ही आहे जिरा आणि धनिया. त्याला थोडंसं भाजून घ्यायचं आणि कापलेला कांदा, त्याच्यामध्ये थोडेसे वाटाणे टाकूया. त्याला थोडंसं दरभर वाटायचं, जास्त एकदम कुट पण नाही. आता आपण अद्रक आणि लसणाची पण पेस्ट करून घेऊया. अद्रक आणि लसणाची पेस्ट वाटून झालेली आहे. आता ना बटाट्याला मॅश करून घेऊया. बटाटे झालेले आहेत मॅश करून. आता आपण कढई ठेवून घेऊया गॅसवरती. तेल गरम झालेलं आहे. भाजी करण्याच्या अगोदर आपण चार मिरच्या तळून घेऊया. बघू शकता मित्रांनो, मिरच्या तळून झालेल्या आहेत. गरम असतानाच मिरचीवरती मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे वड्यासोबत खायला मस्त एकदम चविष्ट लागतात. अद्रक पेस्ट टाकून घेऊ. अद्रक लसूण अद्रक लसूण फ्राय होऊन झालेला आहे. आपण कांदा टाकून घेऊ. कांदा फ्राय झालेला आहे. आता आपण हळद आणि हिंग टाकून घेऊया. जिरा आणि धना थोडासा भाजून दरबर वाटून घेतलेला थोडासा टाकून घेऊया. तेलामध्ये धना, हिरवा धना टाकून घ्यायचा. चवीनुसार हिरवी मिरची टाकून घ्यायची. थोडं सर्व सर्व फ्राय झालेला आहे. आपण बटाटा टाकून घेऊया मध्ये. थोडंसं मिक्स करायचा सर्व मसाला बटाट्याला लागतपर्यंत. आता बघा, पाहू शकता तुम्ही की सर्व मिक्स झालेला आहे. आता आपण वरती कच्चा धनिया टाकून घेऊ, कोथिंबीर हिरवी आणि मीठ. मीठ थोडंसंच टाकायचं बटाट्याच्या भाजीला, कारण की बटाटा अगोदरच खारट लागतो.
पाहू शकता तुम्ही, भाजी झालेली आहे. आपण थोडा वेळ झाकून ठेवूया, एक दोन तीन मिनिट. पाहू शकता आता भाजी झालेली आहे. हे का एक नंबर मस्त अशी. आता भाजी रेडी झालेली आहे. आपण वड्यासाठी लागणारं बेटर बनवून घेत आहे. हे आहे बेसन पीठ, हे ओवा, मीठ, लाल तिखट आणि हळद. बेसन पिठामध्ये ओवा टाकून घ्यायचं, थोडंसं मीठ चवीनुसार, लाल तिखट आणि हळद. त्याला सर्व मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं, नंतर गोळे होतात. गोळे होणे म्हणून थोडं थोडंसंच टाकून घ्यायचं पाणी. असं
आता सगळं आणलं होतच नाही.
जास्त पातळी करायचं नाही, जास्त घटी करायचं नाही. कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊ. तेल तेल गरम व्हायचीच तर आपण ही करू, वडे करून घेऊ तयार. काही वडे तयार झालेले आहेत. आता आपण तेल पण गरम झालेलं आहे आणि वडे तळून घेऊया. असं बेटरमध्ये टाकायचं, चमच्याने बेटर लावून घ्यायचं मस्त असं तेलामध्ये सोडायचं. असं तेलामध्ये जितके बसतात ना तितकेच वडे टाकून घ्यायचं. तळून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊ.
वडे तळून झालेले आहेत, सर्व काही तयार आहे. आपण सर्व करूया.
असा कापून घ्यायचा उभा. हिरवी चटणी कोथिंबीरची बनवलेली आहे, कोथिंबीर मिरचीची. ही लाल चटणी आणि हा वड्याचा चुरा. वडा लावून घेऊया. हा गरम गरम वडा, वडापाव तयार. मिरच्या तळलेल्या आणि कांदेपात. <clears throat> घ्या गरम गरम. कसा वाटला वडापाव आजचा कमेंट करून सांगा.